गोव्यातील पोल्ट्री संघटनेच्या जाचक अटी रद्द करा. गोव्यातील पोल्ट्री संघटनेच्या जाचक अटी रद्द करा. पोल्ट्री व्यावसायिकांचे तहसीलदारांना निवेदन. गोव्यातील पोल्ट्री संघटनेकडून जाचक अटी लावल्या जात असून याबाबत योग्य तोडगा काढावा, यासाठी गोवा सरकारने पुढाकार घ्यावा, अशी मागणी चंदगड, आजरा, गडहिंग्लज विभागातील पोल्ट्री व्यावसायिकांनी तहसीलदार राजेश चव्हाण यांच्याकडे निवेदनाद्वारे सोमवारी केली. तत्पूर्वी ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांच्या नेतृत्वाखाली संघटनेचे बैठक झाली. गोव्याला मोठ्या प्रमाणात चिकन पुरवठा करण्याचे काम महाराष्ट्रातील चंदगड, आजरा व गडहिंग्लज येथील पोल्ट्री व्यावसायिक करतात. अनेक वर्षापासून हा व्यवसाय योग्य पद्धतीने सुरू असताना गोवा येथे स्थापन झालेल्या पोल्ट्री संघटनेने महाराष्ट्रातील व्यापाऱ्यांना आपल्या मार्फत व्यापार करावा अशी अट घातली आहे. त्याशिवाय इतरही जाचक अटी आहेत. याला विरोध करण्याचा निर्णय बैठकीत घेण्यात आला. या दोन राज्यांचे अनेक वर्षापासून चांगले संबंध आहेत, ते बिघडवू नये अशीही मागणी करण्यात आली. त्यासाठी गोवा राज्याने पुढाकार घेऊन तोडगा काढावा अशी मागणी केली. योग्य निर्णय न झाल्यास संघटनेला भविष्याच्या दृष्टीने निर्णय घ्यावा लागेल, असा इशाराही देण्यात आला. यावेळी तुकाराम धुरी, विठ्ठल पाटील, जयवंत शेवाळे, राजेंद्र हसबे, वसीम नाईकवाडे, सुदीप पाटील, सचिन गवस, दत्तगुरू कसाळे, प्रमोद डोंगरे यांच्यासह पोल्ट्री व्यावसायिक उपस्थित होते. फोटो कोल्डस्कर नावाने चंदगड येथे ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांच्या नेतृत्वाखाली पोल्ट्री व्यावसायिकांनी तहसीलदार राजेश चव्हाण यांना निवेदन दिले.